नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वात सध्या राज्यात मंडल यात्रा काढण्यात आली. ही यात्रा राज्यातील 358 तालुक्यात जाणार असून तब्बल 14,877 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. पण ज्यांच्या नावावरून ही यात्रा काढण्यात आलेली आहे ते मंडल नेमके कोण आहेत आणि मंडल आयोगामध्ये करण्यात आलेल्या शिफारसीमुळे नेमका काय बदल घडला, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. 1979 साली देशात जनता दलाचं सरकार होतं. पंतप्रधान मोरारजी देसाई सरकारच्या काळात BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली सरकारनं भारतात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांची ओळख पटवून त्यांच्यासाठी आरक्षणाचा टक्का ठरवण्यासाठी मंडल आयोग स्थापन केला. या आयोगाचं अधिकृत नाव होतं सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आयोग. या आयोगाचे अध्यक्ष होते बिहारचे माजी मुख्यमंत्री बिंदेश्वरी प्रसाद मंडल. BP मंडल हे सामाजिक न्यायासाठी आग्रही असलेले बिहारचे अनुभवी राजकारणी आणि समाज सुधारक होते. मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोगानं देशातील मागासवर्गीयांची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीवर सर्वेक्षण केलं. सुमारे 2 वर्षांच्या तपासणीनंतर 1980 मध्ये आयोगानं आपला अहवाल सरकारकडे सादर केला. ओबीसीमध्ये 3743 जाती आणि लोकसंख्येत 52% वाटा असल्याचं मंडल आयोगाच्या अहवालात म्हणण्यात आलं. 1980 साली आयोगाकडून ओबीसी म्हणजेच इतर मागासवर्गीयांना 27% आरक्षण देण्याची महत्त्वाची शिफारस देखील करण्यात आली. काँग्रेस 10 वर्ष सत्तेत असूनही काँग्रेसने अहवाल दडपल्याचा आरोप त्यावेळी काँग्रेसवर विरोधी पक्षांनी केला होता. 1990 मध्ये जनता दलाचं सरकार केंद्रात सत्तेवर आलं. पंतप्रधान VP Singh यांनी 1990 साली मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. त्यावेळी खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी या आयोगाच्या शिफारसींना जोरदार विरोध केला. दोन्ही बाजूंच्या विद्यार्थ्यांनी आत्मदहनाचा मार्ग निवडला. मात्र हळूहळू सर्वांचा विरोध निवळला. सर्वोच्च न्यायालयाकडून ओबीसी आरक्षणावर मोहर लावण्यात आली आणि राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातही ओबीसींना आरक्षणाचा लाभ मिळाला. या निर्णयामुळे लाखो मागासवर्गीयांना शिक्षण आणि नोकरीची संधी मिळाली आणि समाजातील सत्ता संतुलनात मोठा बदल घडला. तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या नेतृत्वात देशात मंडल आयोग लागू करण्यात आला होता. त्याचा फायदा ओबीसी समाजाला शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात झाला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पुन्हा एकदा मंडल यात्रा काढल्यानं आता मंडल आयोग पुन्हा एकदा चर्चेचा विषय झालाय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.